इंस्टाग्रामवर ओळख, त्यानंतर प्रेमसंबंधातून सोळा वर्षांची मुलगी गर्भवती. सोशल मीडियावरील ओळखीतून प्रेम आणि त्यानंतर शारीरिक संबंधातून बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक सोळा वर्षांची अल्पवयीन मुलगी गर्भवती झाल्याची घटना समोर आली असून या पीडित मुलीचे आरोपीसोबत गेल्या तीन वर्षांपासून प्रेमसंबंध होते. आता पोक्सो कायद्याअंतर्गत या आरोपी प्रियकराला अटक करण्यात आली आहे. फेसबुक, इंस्टाग्राम या सोशल साईटच्या माध्यमातून या पीडित मुलीची वय वर्ष वीस या तरुणाशी ओळख निर्माण झाली. त्यानंतर या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. त्या दरम्यान ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून दोघांमध्ये शारीरिक संबंध देखील प्रस्थापित झाले. त्यातून पीडित सोळा वर्षीय मुलगी गर्भवती झाली आणि दोन दिवसांपूर्वी तिने आपल्या घरच्यांना पोटात दुखत असल्याचं सांगितलं. त्यानंतर घरच्यांनी तिची वैद्यकीय तपासणी केली असता ती गर्भवती असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यावेळी संतप्त पालकांनी बदलापूर पोलीस ठाणे गाठत यासंबंधी तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी या संदर्भात गांभीर्याने तात्काळ गुन्हा दाखल केला आणि आरोपीला अवघ्या दोन ते तीन तासात अटक केली. आरोपी हा वीस वर्षांचा असून तो फिजिकल ट्रेनर असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान आरोपीला अटक केल्यानंतर त्याला न्यायालयात त्याला हजर करण्यात आलं. त्याला तेरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि पुढील तपास बदलापूर पूर्व पोलीस करत आहेत. आणि अशा परिस्थितीत पालकांनी नेमकं काय करावं? बदललेले धोकादायक मोबाईलचे वातावरण किती आणि कुठे नियंत्रण ठेवावे? कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नक्की कळवा.
ताब्यात घेऊन अटक केली.
ही जी मुलगी आहे ही वयाने लहान आहे, साडेसोळा वर्षाची मुलगी आहे आणि जो मुलगा आहे तो वीस वर्षाचा आहे. तर त्यांचं गेले तीन वर्षापासून इंस्टाग्रामवरनं त्यांची ओळख झाली होती. इंस्टाग्राम, फेसबुक आणि नंतर ते तीन वर्षापासून ओळख असल्यामुळं त्या घरच्यांना पण एक दोन वर्षांनी माहिती पडलं होतं. त्यामुळं घरच्यांनी पण त्यांना अनेक वेळा विरोध केला होता दोघांनी, घरच्यांनी त्यांच्या, परंतु त्यांचं प्रेम प्रकरण चालूच राहिलं. त्याच्यामध्ये त्यांनी त्या मुलाने ह्याच्यामध्ये एक एक दीड महिन्यापूर्वी फिजिकल रिलेशनमध्ये ते आले आणि त्यामध्ये त्या ती मुलगी त्या फिजिकल रिलेशनमुळे तिच्या वडिलांना तिने सांगितलं की दोन दिवसापूर्वी की माझ्या पोटात दुखते म्हणून त्यांनी मेडिकल टेस्ट केली. त्यामध्ये ती पॉझिटिव्ह आल्यामुळं तो गुन्हा ते फिर्याद डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन मुलीसकट आम्हाला फिर्याद दिली. ती तात्काळ आम्ही दाखल केली. सदर गुन्ह्यातील आरोपी देखील आम्ही काही वेळात काही तासामध्ये अटक करून त्याला पोलीस कस्टडी घेऊन पुढील तपास आम्ही करत आहोत. तशी पार्श्वभूमी काही नाही आहे मुलाची. तो वीस वर्षाचाच आहे. तो पण फिजिकल ट्रेनर आहे असं मला त्यांनी सांगितलं होतं चौकशीमध्ये. तर आता आम्ही पी सी मिळालेली, आता सखोल चौकशी करू आणि तो पण वीस वर्षाचाच आहे तसं पाहिलं तर, आणि त्याच्याकडनं हा गुन्हा घडलेला आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.